मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवूनच थांबणार मराठा युद्धा मनोज सरांगे पाटील यांची शिवाजी चौक येथे प्रतिक्रिया आता याचा आता सत्ता आहे याला जर मला लोकशाहीला राहू द्यायचं ना दे सर मोठे नाते आहोत म्हणून मला जेल मध्ये तर मला सांगतो पण मी हटणार नाही

आम्ही आमच्या घराला लावायला आम्हाला अधिकारी आमच्या दाराला आमच्या गाडीला आमच्या मोठ्या सहाय्यकार लावा आम्हाला त्यांनी फक्त त्यांच्या हातात गृहमंत्री पदी म्हणून गैर वापर करून आमच्या मोठे गुले दाखल करायला लागलेत कोरोनाची साखळी उपोषणाला जुने रोका नोटीस सहा सहा महिने चार महिन्यापूर्वी झालेले रास्ता रोकोचे गुन्हे आहेत त्या दिवशी मान्य न्यायालयाने सांगितलं चोवीस तारखेला तेवीस तारखेचे निर्णय चोवीस तारखेचे रास्ता शांत शांतते पुन्हा राज्यात शांतते झाले दुसऱ्या दिवशी सकाळी गृहमंत्र्यांच्या आदेशात गुन्हे दाखल झाले आहेत महाराष्ट्रात म्हणून ही सगळी चौथा चौथळी तुम्ही जाणून बुजून जाणून बुजून मराठ्यांना तहशेती खाली आणायला लागले तडपशाही करायला लागले म्हणून आम्हाला आम्ही दुसरा रास्ता टाकला लोकशाही आता आम्ही वापरणारे पुन्हा एकदा आम्ही एकत्र येण्याच्या तयारी केली मग तुम्हाला कळत कोण कोणाच्या मागे राजकीय साफ करायला मराठ्यांना वेळ लागणार नाही सगळे